गेल्या दोन महिन्यापूर्वी एक बातमी पेपरला आली होती, त्या अनुषंगानं ही मी प्रेस घेतोय. तुम्हाला पहिल्यांदा त्याचा सगळं कळलं पाहिजे की दोनशे कोटीचे ड्रग्ज नवी मुंबईमध्ये सापडले आणि त्याच्यामध्ये माझ्या मतदारसंघातील बिचुकले गावचा प्रमुख आरोपी त्या ठिकाणी अटक केलेला आहे. आज दोनशे कोटीचे ड्रग्ज माझ्या मतदारसंघातल्या एखाद्या केसमध्ये माझ्या मतदारसंघातला प्रमुख आरोपी होतो हे गंभीर गोष्ट आहे. मी सगळं पाहिलं, बिचुकले गावचा अभ्यास केला, मी त्या गावामध्ये भेट दिली, परंतु जे प्रमुख आरोपी केलेले आहेत ते प्रमुख आरोपी एक सामान्य गोरगरीब घरातले कष्टकरी पोरं आहेत. म्हणजे कष्टकरी पोरांना दोनशे कोटीचे ड्रग्ज हे पोरं आणू शकत नाहीत हे सत्य आहे. आणि मग त्यांना प्रमुख आरोपी केलंय. गावातल्या काही गावचा उपसरपंच सिद्धेश पवार आत्ता फरार आहे. आणि म्हणजे या मुलांना कसली आजपोच नाहीये, मॅच्युरिटी नाहीये, त्या मुलांना त्यांची आर्थिक स्थिती नाहीये आणि हे दोनशे कोटीचे ड्रग्ज आणूच कशी शकतात त्याचं आम्हाला कोडं पडलं. त्याच्यानंतर आम्ही काही गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर मी परवा सभागृहामध्ये विधानसभेमध्ये याच्याबद्दल प्रश्न सुद्धा मांडला. साध्या गावामध्ये सुद्धा दोनशे कोटीचे ड्रग्जचे जर सूत्रधार तयार होत असतील तर हे महाराष्ट्र राज्य सरकारनं आणि गृह विभागानं गांभीर्यानं घेतलं पाहिजे असा प्रश्न मांडला. माझ्यावरती मध्येच काही लोकांनी टीका केल्या, मी त्याकडे दुर्लक्ष केलं. परंतु काल अचानकच एक अजून एक बातमी आली, त्यामध्ये ही बातमी आज सगळीकडं सगळ्या पेपरला फ्रंट पेजला बातमी आहे. बिल्डर गुरुनाथ चिंचकर यांनी डोळ्यात गोळी झाडून घेण्यापूर्वी एन सी बी सह अमित शहा आणि फडणवीसांना पत्र लिहिलं, निष्पाप लोक अडकता कामा नये अशा पद्धतीचं टायटल करून त्यांनी स्वतःची जी नोट लिहिलेली आहे त्यांनी नाईन एम एमच्या पिस्तोलमधून स्वतःला गोळी घालून घेतली असं मानताय, आत्महत्या केली. तिथं जी प्रेस नोट आलेली आहे किंवा त्यांनी ज्या त्या प्रेसमध्ये ज्या त्यांचं पत्र आहे असं छापून आलेलं आहे त्याची एक प्रत मी आपणा सर्वांना देईन. त्या प्रतमध्ये ते म्हणतात की निष्पाप लोक अडकता कामा नये. गुरुनाथ चिंचकरांचा मुलगा हा, त्याचं नाव आहे नवीन चिंचकर.
ते म्हणतात माझा मुलगा दोन हजार बारा मध्ये लंडनला शिकायला होता. बघा, लंडनला शिकताना त्याच्या बरोबरच्या लोकांची संगत त्याला लागली आणि तो ड्रग्जमध्ये अडकला गेला आणि त्याच्याकडून ड्रग्जचं काम चालू झालं. माझ्या कुटुंबियांनी त्याला समजवलं, सगळं केलं, सगळं केलं, परंतु तो काय परदेशातच फरार राहिला. त्यांनी पुढे काही गांभीर्यानं याच्यामध्ये काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत. त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितलेलं आहे, तिकडे त्याला कोणाची संगत लागली माहीत नाही, परंतु एका वाईट विश्वात तो ओढला गेला. आणि त्यांनी पुढे एक आरोप केलाय की मला जो मानसिक त्रास झाला या सगळ्या गोष्टीमध्ये मुलाच्या मुळं, मला एनसीबीच्या अधिकाऱ्यांनी त्रास दिला, पोलिसांनी त्रास दिला, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं काही नेते मला भेटले, काही नेते मला भेटले आणि त्या नेत्यांनी आज मला दहा कोटीचे सांगितलं, दहा कोटी आम्हाला द्या, पोलीस अधिकारी आणि नेते भेटले आणि दहा कोटी रुपये मला द्या, आम्ही तुमचं नाव याच्यातून काढून टाकू. फार मोठा गंभीर आरोप आहे. असा कुठला नेता आहे की ज्याचा मुलगा दोन हजार बारा मध्ये लंडनला या नवीन चिंचकर बरोबर शिकत होता? असा कुठला नेता आहे की ज्या नेत्यानं ही बिचुकल्याची पोरं इथून नवी मुंबईला कामाला नेली गरीब घरातली? असा कुठला नेता आहे की ज्याचं संबंध चिंचकर कुटुंबाशी पण चांगले आहेत आणि पोलिसांचे पण चांगले आहेत? असा कुठला नेता आहे? त्याचा शोध पोलिसांनी घेतला पाहिजे. नऊ एम एमच्या पिस्तूलनं ही गोळी जाळून घेतलेली आहे. नऊ एम एमचं पिस्तूल हे पब्लिकला परवानगी नसणारं कॅलिबर आहे. Point thirty two point twenty two calibre हे लोकांसाठी आहेत, पण नऊ एम एमचं पिस्तूल गुरुनाथ चिंचकरांच्याकडे आलं कसं हा पहिला प्रश्न आहे. मग नार्कोटिक्सचे अधिकारी किंवा पोलीस अधिकारी, केंद्रातले काही एजन्सीज तिकडं पोचल्या तर नाहीत ना, किंवा चिंचकर कुणाचं नाव घेणार आहेत असं त्यांना भीती तर वाटली नाही ना, म्हणून चिंचकराची हत्या तर झाली नाही ना, किंवा त्यांना दबाव टाकून ती हत्या करा आत्महत्या करायला प्रवृत्त तर केलं नाही ना. ह्या सगळ्या गोष्टीचा तपास होणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी का गांभीर्यानं घ्या म्हणतोय? सोळा पॉईंट आठ किलो कोकेन सापडले.
आणि ते एका बिचुकल्यातल्या गरीब घरातल्या पोरांनी, निष्पाप पोरांच्या नावावरती त्याचं खापर फोडलेलं आहे. सातत्यानं बिचुकल्याला त्या ठिकाणी कोरेगाव तालुक्यातल्या बिचुकले गावाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती सीबीडीटीचे केंद्रातले लोक येत आहेत, चौकशी करतायत, तिथल्या लोकांची सातत्यानं चौकशी करतायत. फरार सिद्धेश पवार, त्याला कोणी लपवून ठेवला, कुठल्या नेत्यानं लपवून ठेवला, कुठला वरदहस्त आहे का त्याचा पण पुन्हा कुठंतरी नेऊन त्या आंधळेसारखा खून केलाय हे आम्हाला माहीत नाहीये. सिद्धेश पवार जिवंत आहे का मेला हे माहीत नाहीये आम्हाला. जो फरार आरोपी आहे त्याला फरारी कोणी केलं हे चेक केलं पाहिजे. आणि जे गुरुनाथ चिंचकर ज्यांनी आज आत्महत्या केली नवी मुंबईमध्ये, त्यांना कुठले नेते भेटले, त्यांचे सगळ्यांचे व्हॉट्सअप फेसटाईमचे कॉल रेकॉर्ड्स, त्यांच्या कुटुंबांचे जबाब हे झाले पाहिजेत. त्यांनी स्पष्ट म्हणलेलं आहे, निष्पाप लोक अडकता कामा नये. त्यांनी हे पत्र राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना आणि गृहमंत्री अमित शाह साहेबांना लिहिलेलं आहे, लक्षात घ्या. आणि याची सगळी पाळंमुळं ही कोरेगाव विधानसभा मतदारसंघ असल्यामुळे आज मी या ठिकाणी प्रेस घेतलेली आहे. माझी विनंती आहे राज्य सरकारने प्रचंड गांभीर्यानं या प्रकरणाकडे पाहिलं पाहिजे की दोनशे दोनशे कोटीचे ड्रग्ज नवी मुंबईसारख्या ठिकाणी सापडतात आणि ही जर प्रकरणं आपण जर सोडून देणार असू तर फार मोठ्या प्रमाणावरती आज मुलांचं आयुष्य संपून जाईल. माझी पुन्हा राज्य सरकारला विनंती आहे, याच्यामध्ये तळाशी गेलं पाहिजे आणि कसल्याही परिस्थितीमध्ये दोषींना शिक्षा झाली पाहिजे.
जी मुलं होती त्यांच्या आम्ही अगदी नावानिशी सगळं लावलं होतो, परंतु त्यांनी एस पी साहेबांच्याकडे जाऊन पुन्हा तक्रार केली.
ती लोक नव्हती, ऐकून घ्या, ड्रग्ज प्रकरणातली अटक असलेली दोन मुलं वेगळी आहेत, लक्षात घ्या. दोन वेगवेगळ्या गोष्टी तुमचे जमलिंग होत आहे तिथं. त्या <clears throat> केसमध्ये पण जमलिंग असंच झालं. दोन मी इन्सिडंट सांगितले होते. कोलवडीतली मुलगी जी उडवली गेली, ज्या गाडीनं उडवली, ती मुलं ही ड्रग्ज घेऊन होती, हे माझं स्टेटमेंट होतं. आठवतं का तुम्हाला? त्या मुलांनी सांगितलं की आम्ही ड्रग्ज घेतलेले नाहीये किंवा आम्हाला कुणी मदत केली नाही, परंतु त्यांना मदत सुद्धा त्याच लोकांनी केलेली आहे. कारण त्या गावामधली जी तरुण मुलं आहेत त्यांना छोट्या गाड्या घेऊन बाहेरच्या शहरामध्ये पाठवलं जायचं, गोव्याला पाठवलं जायचं, मद्रासला पाठवलं जायचं, दिल्लीला पाठवलं जायचं. पाच पाच मुलं त्याच्यात असायचं, ट्रिपला जायचं म्हणून जायचं आणि काय असायचं हे कुणाला माहीत नसायचं.
<clears throat> ते होतं. त्या मुलांनी सांगितलं की आम्ही त्यावेळेला ड्रग्ज घेतले नव्हते, आमच्याकडून जो ऍक्सिडेंट झालाय हा चुकून झालाय. परंतु त्या काळचे सीसीटीव्ही फुटेज, प्रत्यक्षदर्शी हे जर तुम्ही पाहिले तर शंभर टक्के त्यांचं जे बिहेवियर होतं ते ड्रग्ज घेतलेलंच होतं.
तुमचा कोणावर संशय किंवा याच्या मागे फार मोठं षडयंत्र किंवा फार मोठं पॉलिटिकल रॅकेट आहे असं तुम्ही जे नेते भेटले चिंचकरांना, तर कोणावर शंका किंवा त्या दृष्टीने तपास व्हावा अशी तुमची मागणी आहे?
निश्चित तुम्ही विचार करा, एका पक्षाचा तालुकाध्यक्ष आहे, उपसरपंच आहे, हा उपसरपंच फरार आहे, सिद्धेश पवार फरार आहे, त्याच्या पत्नीची चौकशी झालेली आहे, तिथला विजय पवार आहे त्याची तीन वेळा चौकशी झालेली आहे.
बिचुकल्याच्या प्रकरणात.
मी नावं घेऊन सांगतोय, तुम्ही जाऊन चेक करा. त्याच्या खात्यात पैसे आलेत, विजय पवारांच्या खात्यात पैसे आलेले आहेत, त्यांची चौकशी झालेली आहे. आणि जे अटक आहेत ते बिचुकल्याचेच दोघं अटक आहेत, आणि ते काय त्रिवार सत्य, ते काय खोटं आहे का? सत्य. जी दोन मुलं अटक आहेत ते अटकच आहेत, त्या केसमधले सूत्रधार म्हणून अटक आहे. माझी फक्त पोट तिडीक एकच आहे की गरीब घरातली मुलं आहेत. आठ महिन्यापूर्वी ही मुलं त्या बिचुकल्यामध्ये रोजानं कामाला जात होती. आजही त्यांच्या आई वडिलांची परिस्थिती पाहिली तर अत्यंत गरीब परिस्थिती आहे. ही मुलं दोनशे कोटीचे ड्रग्ज कसे विकत घेऊ शकतात? मग मला कळत नाहीये, हा जो नवीन चिंचकर आहे याला बिचुकल्याच्या मुलांना कोणी भेटवलं? हा मोठा प्रश्न आहे ना. बिचुकल्याच्या मुलांना नवीन चिंचकरला भेटवलं कुणी? त्याच्याबरोबर कोणतरी लंडनला शिकत असेल कुठल्या तरी नेत्याचा मुलगा, त्यानंच भेटवलं असेल ना. हा माझ्या पुढचा प्रश्न आहे की हे पोलिसांनी तपासलं पाहिजे. या दुव्याचं काम कोणी केलं? आज आमची मुलं माथाडीला कामाला म्हणून नेली आणि त्यांच्या हातातून एवढं मोठं पाप घडवलं. ही निष्पाप पोर आहेत, मी जबाबदारीनं बोलतो.
म्हणजे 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 माथाडीचा बिल्ला द्यायच्या ऐवजी त्यांच्या हातात ड्रग्सचा धुरखा दिला.
आता तुमचा संशय कोणावर आहे?
आता तुमच्या समोरच आहे दादा, मी परवा बोललो, आपल्यावरती इतके वाईट बोललं गेलं, आज काय परिस्थिती झाली बघा.
तुमचा राजकीय संशय कोणावर आहे?
हे बघा, आपण हे फार मोठं प्रकरण आहे, तर राजकारणात संशय घेणं हे चुकीचं आहे. त्यांनी जे काय म्हणलंय ते मी तुम्हाला वाचून दाखवलं की राजकीय नेत्यांनी माझी भेट घेतली, दहा कोटीची मागणी केली तुमचं या प्रकरणातलं नाव काढायला. हा राजकीय नेता कोण आहे हे बघायला नको का?
पोलिसांनी तपास चुकीचा केला किंवा जाणीवपूर्वक त्यांना आरोप केला असं म्हणायचं.
नाही, पोलीस तपास व्यवस्थित झालाय, पोलीस चिंचकरांपर्यंत पोहोचले, चिंचकर कोणाचं तरी नाव सांगू नये म्हणून त्यांच्यावर हा दबाव आणलाय का, हा आमचा प्रश्न आहे.
पोलिसांनी मुळापर्यंत गेलं पाहिजे, गृह विभागानं मुळापर्यंत गेलं पाहिजे. आज बिचुकल्याची पोरं याच्यात गेली कशी? ज्याचे आई वडील आज रोजानं कामाला जातात तो दोनशे कोटीच्या ड्रग्सचा सूत्रधार होऊ शकतो हे तुम्हाला वाटतं? नाही. नवीन चिंचकर परदेशात आहे, तो येणारच नाही इकडे, त्याचा जबाब होऊ शकत नाही. मग आता हे गेल्यानंतर सगळंच थांबलं, पुढं काहीच नाही. पण पोलिसांनी याचा तपास केला पाहिजे.
याच्यात वरिष्ठ यंत्रणेने लक्ष घालावं, सीबीआयने तपास करावा अशी काही मागणी.
निश्चित केंद्रीय तपास यंत्रणा ऑलरेडी तपास करतायत, पण त्याच्याबरोबर पोलिसांनी सुद्धा तपास केला पाहिजे की कुठला पोलीस अधिकारी नवीन नवी मुंबईचा कुठला पोलीस अधिकारी दहा कोटी मागवत होता. आज मृत्यूपूर्व जबाब हा फार महत्वाचा असतो कुणाचाही. मृत्यूपूर्व जबाबामध्ये क्लिअर म्हणलेला आहे. काय म्हणलंय, माझ्याकडे एक राजकीय नेते आले होते, मोठे नेते आले होते, त्यांनी दहा कोटी रुपये द्या, आम्ही तुमचं नाव काढतो या प्रकरणातून असं सांगितलं. एक पोलीस अधिकारी आणि ते आले होते, दहा कोटी रुपये द्या. मृत्यूपूर्व जो माणूस बोलतो हे खोटं बोललं जात नाही असं मला वाटतं. या अनुषंगाने तपास करणार आहेत का नाही? हे कुठल्या पक्षाचा गेला होता नेता बघायला पाहिजे आपल्याला. आज ह्यांना कोण देतोय मोठे वकील, कोण ह्यांना मदत करतोय बघायला पाहिजे आपल्याला. आणि निष्पाप पोरांनी काय केलंय? <clears throat> ज्यांच्या कुटुंबांना खायला अन्न नाही ते कुठं दोनशे कोटी रुपयाचे ड्रग्ज घेऊ शकतात?
पोलिसांच्या तपासाला काही तुम्ही आश्वासन देणार का? पोलिसांच्या तपासाला की बाबा इतक्या दिवसात तुम्ही तपास करावा.
आमची मागणी आहे, <clears throat> निष्पाप पोरांना तुम्ही गुंतवलंय, तुम्ही जर मुळाशी नाही गेला तर शेवटी आम्हाला आंदोलन उभं करावंच लागेल. मी राज्यपाल भवनाच्या बाहेर बसेन किंवा कुठेही बसेन, आमच्या आंदोलनाची सगळ्यांची दिशा ठरेल. पण जर पोलिसांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, तर यंत्रणांनी जर या प्रकरणाच्या मुळाशी नाही गेलं तर आंदोलनात आम्ही बसणारच आहे, हे आमचं ठरलेलं आहे. आज ग्रामीण भागातला मुलाला जर तुम्ही ड्रगच्या नशेत जर लावत असाल तर संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊन जातं. मी तुम्हाला ह्या प्रेसची एक कॉपी सगळ्यांना पाठवतोय, तुम्ही वाचा त्याचा मृत्यूपूर्व जबाब. मी हे वाचल्यानंतर <clears throat> मला तिथल्या एका पत्रकारांनी पाठवलं मुंबईच्या, महेश दादा तुम्ही म्हणला ते खरं होतं म्हणून. मी सुन्न झालो, सुन्न.
तर सातारा एस पी विषयी काही चर्चा झाली तुम्ही या संदर्भात की आपण अजून खोलवर तपास जाऊन याचा करावा आणि मूळ सत्य काय आहे ते बाहेर काढावं म्हणून?
तपास नवी मुंबई पोलिसांच्याकडे आहे ना.
ड्रग्ज तिथे सापडलेत ना नवी मुंबईत.
तुम्ही आता एका उपसरपंचाचा उल्लेख केला आणि तालुका अध्यक्ष पण आहेत. कोणत्या पक्षाचे आहेत काय माहिती?
हा, ते सगळ्यांनाच माहिती आहे. सिद्धेश पवार हा उपसरपंच आता फरार आहे. तो फरार आहे का त्याचा खून करून त्याला कुठं टाकलाय हेच कुणाला माहित नाही अजून.
कोणत्या पक्षाचे?
शरद पवार गटाचे आहेत ते. राष्ट्रवादी शरद पवार गटाचा तो उपसरपंच आहे आता. खूप चांगला मुलगा आहे, पण तो काय असं झाला हे आम्हाला माहित नाही. गावामध्ये कष्ट करून खाणारी ही मुलं होती. आठ महिन्यापूर्वी अचानक दोनशे कोटीच्या ड्रग्ज प्रकरणात सापडलेली आहे आणि त्यांच्या घरची परिस्थिती पण नाही आहे तशी.
फडणवीस साहेबांशी काही चर्चा या विषयात?
मी सभागृहामध्ये हा प्रश्न मांडला होता. त्यावेळेला मला सन्माननीय गृहराज्यमंत्री योगेशजी कदम साहेबांनी उत्तर दिलं, निश्चित नवी मुंबई पोलीस याचा तपास करतील आणि आपल्याला याची माहिती दिली जाईल. मग बहुतेक नवी मुंबई पोलीस तिथपर्यंत पोहोचल्यामुळे तर असं झालं नाही ना, हेच काही कळत नाही आम्हाला.
तुम्हाला साहेब काय वाटतं, हत्या का आत्महत्या?
हे आता पोलीस ठरवतील. पण हे दबाव टाकून केलेली आत्महत्या, आत्महत्येस प्रवृत्त केलंय. त्यांनी स्पष्ट लिहिलंय ना, मला दहा कोटीची मागणी केली, मी कष्ट करून मोठा झालेला माणूस होतो. त्यांनी म्हणाले मी कष्ट करून, माझ्याकडे एवढे पैसे नाही आहेत, मी कष्ट करून मोठा झालेलो आहे, दहा कोटी द्यायला माझ्याकडे नाही आहे, म्हणून मी आत्महत्या करतो. आणि त्यांनी पहिलं टायटलच काय लिहिलंय, गृह गृहमंत्री गृहमंत्री भारत सरकार आणि गृहमंत्री महाराष्ट्र सरकारच्या सरकारला पत्र काय लिहिलंय ते बघा. मृत्यूपूर्व जे सुसाईड नोट मिळालंय आहे असं छापून आलंय पेपरला. काय म्हणलंय त्यांनी, निष्पाप लोक अडकता कामा नये म्हणलंय ना त्यांनी. त्यामुळं आपणा सर्वांना विनंती आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये हे लोन जे पसरतंय याच्या पाठीमागचे खरे चेहरे कोण आहेत हे आपल्याला शोधण्याची गरज आहे.
पीएमसी मार्केटच्या तुम्ही चौकशीची मागणी केली, त्याच्यावर पुढे काय करणार?
एपीएमसी मार्केटची चौकशीची मागणी नाही, एपीएमसी मार्केटचा तपास फार मोठ्या प्रमाणावर चालू आहे. निश्चित त्या ठिकाणी आम्हाला यश येईल. आज जे फरार आहेत त्यांचे जामीन लवकरात लवकर रद्द होतील. सुप्रीम कोर्टाने त्याच्यामध्ये जजमेंट दिलंय, पोलिसांना डायरेक्शन दिल्यात, लवकरात लवकर तपास करून आपण कोर्टाला माहिती सादर करावी.